सर्वांनी विनंती आहे, सर्वांनी बसून घ्यायचं आहे. समोर सर्वांनी बसून घ्यायचं आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. देशाचे नेते, माजी कृषी मंत्री, राष्ट्रवादी congress शरदचंद्रजी पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. टाळ्याच्या गजरामध्ये साहेबांचे या ठिकाणी जोरात स्वागत करायचं आहे. समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
फ्रेम देऊन ठेव.
आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
sharad pawar पोचले.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी कृपया बसून घ्यायचं आहे. सर्व ग्रामस्थ सुजाण नागरिक यांना विनंती आहे, सर्वांनी बसून घ्यायचं आहे.
सचिन,
माता भगिनी महिलांनाही विनंती आहे, सर्वांनी बसून घ्यायचं आहे, स्थानापन्न व्हायचं आहे.
व्हिडिओ व्हिडिओ हेलिकॉप्टर.
राष्ट्रवादी congress पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय आदरणीय आमदार जयंतजी पाटील साहेब यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
Jayant Patil. हॅलो.
maharashtra राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय
हो, दे दे.
विजयसिंह मोहिते पाटील साहेब उर्फ मोठे दादा यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम.
sharad pawar या ठिकाणी मारकडवाडी.
आजच्या या संवाद मेळाव्यासाठी अनेक मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन. सर्वांचं समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी समोर बसून घ्यायचं आहे, स्थानापन्न व्हायचं आहे. ईव्हीएम हटाव देश बचाव, लोकशाहीला बळकट करण्यासाठी, योग्य दिशा देण्यासाठी आज या ठिकाणी समस्त ग्रामस्थांशी संवाद साधण्यासाठी हा संवाद मेळावा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यासाठी देशाचे नेते माजी कृषी मंत्री आदरणीय.